सध्या सोशल मीडियाचं जग आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे आणि या मोबाईलमध्ये सोशल मीडिया आहे आणि सोशल मीडियासह काही गेमिंग ॲप्लिकेशन आहेत, काही ॲप सुद्धा आहेत. मग काही जणांना सोशल मीडियाचा नाद लागला आहे, काही जणांना मोबाईलचा नाद लागला आहे, तर काही जण या मोबाईलमध्ये असणारे जे गेम आहेत ते गेम खेळण्याचा नाद लागला. पण मात्र काही काही गेम असे असतात ते ग्रुपमध्ये खेळले जातात आणि त्या ग्रुपमध्ये एकमेकांसोबत ओळख सुद्धा होते. मग अशाच पद्धतीनं पुण्यातील एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणाऱ्या एका तरुणीची ओळख याच गेम खेळण्याच्या माध्यमातून एका तरुणासोबत झाली होती. मग सुरुवातीला गेम खेळण्याच्या माध्यमातून ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. दोघा जणांनी एकमेकांचे मोबाईल नंबर शेअर केले आणि हे दोघं जण आता एकमेकांना बोलू लागले. आता एकमेकांना बोलत असताना त्या पोरीनं या पोरासोबत मैत्री केल्यामुळं त्या पोराला वाटलं की ती आता त्याच्या प्रेमातच पडली आहे आणि आता हा तिच्यासोबत काही सुद्धा करू शकतो. म्हणून यानं सुरुवातीला तिला गोड गोड बोललं, तिला प्रेमाच्या जाळ्यात वढण्याचा प्रयत्न केला, पण मात्र ती जी पोरगी आहे ती त्याच्याकडे जास्त आकर्षित झाली नाही, पण मात्र त्याला मधून मधून बोलत होती. मग अशाच पद्धतीनं बोलत असताना एक दिवस ते जे पोरगा आहे त्या तरुणीला म्हणलं की तू काय कर, माझी गर्लफ्रेंड बनून मला एका लॉजमध्ये भेटायला ये, आपण हॉटेलवर जाऊ आणि मज्जाच मज्जा करू. मग या संपूर्ण प्रकरणाला त्याला भेटायला जाण्याला त्या तरुणीनं विरोध केला, मी तुला भेटायला येऊ शकत नाही असं थेटपणानं सांगितलं. मग याच गोष्टीचा राग त्या पोराला आला आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपल्याला अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पुण्यातील पिंपरी चिंचवड परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक तरुणी आहे आणि त्या तरुणीची ओळख गेम खेळण्याच्या माध्यमातून चिराग थापा नावाच्या एका तरुणासोबत झाली होती. मग आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, दोघा जणांनी एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले. मग मोबाईल नंबर घेतले, ती त्याची मैत्रीण झाली, याला वाटलं ती त्याच्या प्रेमातच पडली. आता हा तिला कुठेही बोलू शकतो, काहीही करू शकतो, याच्या मनामध्ये काहीतरी वेगळ्याच भावना निर्माण झाल्या. म्हणून यानं काय केलं, एक दिवस तिला लॉजवर भेटायला बोलवलं. मग भेटायला बोलवल्यानंतर ती म्हणली मी काय लॉजवर भेटायला येत नाही असं म्हणून तिने त्याला विरोध केला. मग विरोध का केला, ती त्याला भेटायला का येत नाही, माझं तुझ्यावर प्रेम नाही का, म्हणून या पोरानं काय केलं, त्या पोरीचे नको तसे व्हिडिओ AIच्या माध्यमातून बनवले आणि AIच्या माध्यमातून नको तसे व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर व्हायरल केले. त्या पोरीच्या नावानं सोशल मीडियावर वेगवेगळ्या पद्धतीचे 13 अकाउंट तयार केले, तिचे काही चांगले चांगले फोटो उचलले आणि ते फोटो आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून म्हणजे AIच्या माध्यमातून एडिट केले, तिच्या शरीरावरचे सगळे कपडे काढले आणि सगळे कपडे काढून नको तसे फोटो, नको तसे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केले. जेव्हा त्या पोरीनं हे सगळे व्हिडिओ फोटो पाहिले, तिनं तात्काळ जवळच 13 ऑक्टोबर रोजी पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला. आता या सगळ्या प्रकरणाची पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेतली आणि त्या ठिकाणी सायबर क्राईम कामाला लावलं आणि कामाला लावल्यानंतर तो जो चिराग थापा नावाचा आरोपी तरुण आहे त्याचा पोलिसांनी शोधाशोध घेतला. तेव्हा समजलं की तो पुण्यामधून पळून गेला आहे आणि मुंबईमध्ये लपून बसला आहे. पोलिसांचं एक पथक थेट मुंबईला गेलं आणि मुंबईमध्ये जाऊन त्याचं लोकेशन ट्रेस करून त्याला ताब्यात घेतलं आहे आणि त्याला अटक करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, सोशल मीडियावर कशा पद्धतीनं ओळख होते, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये आणि मैत्रीचं रूपांतर झालं की कशा पद्धतीच्या घटना घडतात समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये. अशा पद्धतीच्या घटना आता मोठ्या प्रमाणात वाढत चालल्यात आणि सोशल मीडियावर कोणासोबत ओळख करावी की नाही असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्यामुळे लोकांनी सुद्धा प्रत्यक्ष भेटीपेक्षा सोशल मीडियावर जास्त जे भेटतात त्यांना महत्त्व दिलं नाही पाहिजे, आपल्या जवळच्या आजूबाजूच्या लोकांनाच बोललं पाहिजे असं सुद्धा बऱ्याच जणांनी सांगितलं. पण मात्र ज्या पद्धतीनं फसवणुकीचे प्रकार वाढलेले आहेत, आता ती त्याच्यासोबत आली नाही म्हणून यानं तिचा बदला घेण्यासाठी नको तसे व्हिडिओ बनवून, फोटो बनवून तिला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली होती, म्हणून त्याच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर जे दिसतंय, वर्तमानपत्रामध्ये जे छापून येतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.